पाचोरा येथे निर्मल इंटरनॅशनल स्कूलमधील विद्यार्थ्यांनी साकारला नृत्याविष्कार. पाचोरा येथील निर्मल इंटरनॅशनल स्कूलमधील वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय दिमाखदार पद्धतीने संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून निर्मल स्कूलच्या अध्यक्षा सौ वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रथम मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले व सरस्वतीच्या प्रतिमेस माल्यार्पण करून गणेश वंदनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. विद्यार्थ्यांना नृत्याविष्कार करण्यासाठी वेगवेगळे विषय देण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्याविष्कारातून सर्व प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतः वेगवेगळ्या भाषांमध्ये सूत्रसंचालन करून सर्वांनाच आश्चर्यचकित केले. याप्रसंगी निर्मल सीड्सचे महाव्यवस्थापक सुरेश पाटील, निर्मल स्कूलचे सचिव नरेंद्रसिंग सूर्यवंशी, उपाध्यक्ष कमलताई पाटील, प्राचार्य गणेश राजपूत, उपप्राचार्य प्रदीप सोनवणे, समन्वयक स्नेहल पाटील, प्रशासकीय अधिकारी संतोष पाटील यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी व पाल्यांचे कौतुक करण्यासाठी पालकांनी प्रचंड गर्दी केली होती. सतीश पाटील, Divya Maharashtra News, पाचोरा.